अंबाजोगाई तालुक्यातील जवळगाव येथील गायरानधारकाचे अंबाजोगाई तहसील कार्यालयातील टावरवर चढून आंदोलन चालू आहे. हे आंदोलनकर्ते अंबाजोगाई तालुक्यातील जे संबंधित कार्यालय आहेत त्या कार्यालयावर आपले आंदोलन करणार आहेत. याच मधील एक उपोषणकर्ते तहसील कार्यालयातील टावरवर चढून आपले आंदोलन करत आहेत, तर उर्वरित गायरानधारक हे कलेक्टर ऑफिस किंवा बर्दापूर पोलीस स्टेशन व जे गायरान जमीन आहे त्या ठिकाणी सुद्धा हे आंदोलन करणार आहेत. यांचे हे आंदोलन हे आपण पाहत आहात की ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. अंबाजोगाई तालुक्यातील जवळगाव येथे त्यावेळेस ते प्रकरण गायरान ठिकाणी गायरान जमिनीवर प्रकल्प चालू आहे असं या गायरानधारकांना कळालं. त्यावेळेस गायरानधारकांनी सर्व कार्यालयाला लेखी पत्रसुद्धा दिले आहेत की आम्ही जी जमीन वाहतात ती जमीन आमच्याकडेच राहू द्या आणि जी त्या ठिकाणी उर्वरित जमीन आहे त्या उर्वरित जमिनीवर तो प्रकल्प उभा करा, अशी गायरानधारकांनी शासनाकडे मागणी केली. परंतु शासनाने जे गायरानधारक जमीन खसत आहेत त्या ठिकाणीच प्रोजेक्ट चालू करण्याला मंजुरी दिली आहे. तर आज जे एक टावर आहे त्या टावरवर ते चढलेले आहेत आणि यांचे उर्वरित जे उपोषण आंदोलन करते आहेत हे ह्याच कार्यालयात नाही तर इतर ठिकाणी कुठेही आपलं आंदोलन ते करणार आहेत. अंबाजोगाई शहरातील उपजिल्हाधिकारी कार्यालय असेल किंवा इथली तहसील कार्यालय असेल किंवा बर्दापूर पोलीस स्टेशन असेल किंवा गायरान परिसर असेल, या सर्व ठिकाणी हे गायरानधारक आंदोलन करणार आहेत. यामध्ये एक आता सध्या सकाळचे 7:30 वाजले आहेत. आपण पाहत आहात की अंबाजोगाई तहसील परिसरातील जे टावर आहे ते त्या टावरवर एक गायरानधारक चढून बसलेले आहेत. आता फक्त याकडे लक्ष लागलेलं आहे की जे तहसीलदार येऊन जो काही निर्णय घेतील याकडे सर्वांचे लक्ष लागलेलं आहे.